नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेत फडकला नगरचा झेंडा मनीषा निमोणकरला कांस्य तर कोमल शिंदेला रौप्य पदक. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर येथे झालेल्या अखिल भारतीय 10व्या पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये अहिल्यानगर पोलीस दलातील मनीषा निमोणकरने कांस्य पदक तर कोमल शिंदेने रौप्य पदक मिळवले आहे. काश्मीरवरून परतल्यानंतर काल त्यांचा मुंबईमध्ये एडीजे पोलीस मुख्यालयात त्यांचा एडीजे कृष्णप्रकाश यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी ADJ Madhukar Pande, IG Shri Trimukhe, ASO Shri Kamble आदींसह महाराष्ट्रातून 11 पदक प्राप्त खेळाडू उपस्थित होते. पिंचाक सिलंड बॉक्सिंग, कुस्ती, कराटे या क्रीडा प्रकारात 80 किलो वजन गटात पोलीस मुख्यालयातील मनीषा निमोणकरने दिल्लीच्या पोलीस खेळाडूचा पराभव करून तृतीय क्रमांक मिळवत कांस्य पदक मिळवले, तर तोफखाना पोलीस स्टेशनची कोमल शिंदे हिने 85 किलो वजन गटात पंजाबच्या SSBच्या खेळाडूचा पराभव करत द्वितीय क्रमांक मिळवत रौप्य पदक पटकावले. अहिल्यानगर पोलीस मुख्यालयात त्या दोघी 15 वर्षापासून प्रॅक्टिस करत असून त्यांना पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, RPI Pardeshi, sport in-charge Victor Joseph यांचे मार्गदर्शन लाभले. नगर जिल्ह्यातून फक्त या दोघींनाच पदके मिळाली आहे. महाराष्ट्रातून एकूण 85 खेळाडू गेले होते. त्यामध्ये 11 जणांना पदके मिळाली आहेत. आंतरजिल्हा सामने नगर शहरात झाल्यानंतर नाशिक येथे विभागीय सामने झाले व ठाणे येथे स्टेटचे सामने झाले. या ठिकाणी प्रतिस्पर्ध्याला हरवून या दोघींनी महाराष्ट्राच्या संघात स्थान पटकावले होते. काश्मीरमध्ये झालेल्या या ऑल इंडिया पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये पदक मिळाल्याबद्दल दोघींचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.